श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या रविवारी म्हणजे सहा एप्रिलला आलेली आहे श्रीरामनवमी. तर या दिवशी आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा जो असा एक रामदिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे काय होईल तर सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपेल, मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये मुलांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका, जेणेकरून मुलांवरती भगवान श्री रामचंद्रांची भरभरून कृपा होईल. भगवान श्री रामचंद्र हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. त्यांना आपण मर्यादा पुरुषोत्तम या नावाने देखील ओळखत असतो. भगवान श्री रामचंद्रांची जी नवमी असते म्हणजे जन्मोत्सव जो असतो तर तो चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीच्या दिवशी साजरा केला जातो आणि याच दिवशी दुर्गादेवीच्या सुद्धा नवमीचं पूजन केलं जातं. या दिवशी दुर्गादेवीच्या नवं रूप म्हणजे स्कंदमाता देवीचं पूजन केलं जातं. आपल्याला आपल्या घरामध्ये या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा करायचे असतात. या दिवशी पृथ्वी तलावरती रामतत्व हे सहस्रपटीने कार्यरत असतात आणि आपण ज्या वेळेस हे काही उपाय सेवा करतो त्यावेळेस त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. सर्वात प्रथम आपण बघूया की नवमी तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो कधीपासनं नवमी तिथी ही कधीपर्यंत असणार आहे. तर चैत्र शुक्ल नवमी तिथीचा प्रारंभ हा पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असेल आणि चैत्र शुक्ल नवमी तिथीची समाप्ती ही सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अशा स्थितीत उदया तिथीनुसार नवमी तिथी ही सहा एप्रिलला असल्यामुळे आपल्याला श्रीरामनवमी ही सहा एप्रिलला म्हणजेच रविवारी आपल्याला साजरी करायची आहे. यावर्षी रामनवमीला अनेक शुभ योग तयार झालेले. या अशा शुभ मुहूर्तावरती प्रभू श्री राम जयंती यांची जयंती साजरी केल्यामुळे अनेक पटीने फायदे आपल्याला त्याचे मिळणार आहे. नवमी तिथीच्या दिवशी रवी पुष्यामृत योग, सुकर्मा योग, रवी योग, सर्वार्थ सिद्धी योग असे अनेक योग या दिवशी जुळून आलेले आहे. त्यामुळे प्रभू श्री रामचंद्रांसोबतच आपण या दिवशी माता सीता, लक्ष्मण, बजरंगबली यांचीही पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी, संकटे, दुःख, दोष, दारिद्र्य हे दूर होतील. आपल्याकडे जर प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती असेल तर त्यावरती आपण आवर्जून अभिषेक करावा. नसेल मूर्ती तर आपल्या सर्वांकडेच बाळकृष्ण हा देवघरामध्येच असतो, तर त्यावरती तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती करावी आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो करावा.
तर आता हा रामदिवा आपल्याला आपल्या मुलांसाठी कधी लावायचा आहे ते आपण बघूया, कशा पद्धतीने लावायचा आहे ते आपण बघूया. बघा, मुलांच्या संबंधित प्रत्येक आईवडिलांना अनेक प्रकारच्या समस्या समोर येत असतात. मग त्यासाठी ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात, या पवित्र तिथींवरती तुम्ही जे काही उपाय करतात, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले, वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले, त्याचे प्रभावी असे अनुभव आपल्याला येत असतात. फक्त आपण जे काही उपाय करतो त्यावरती आपलं पूर्ण भक्ती, श्रद्धा, विश्वास आणि त्याचबरोबर मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊ न देता आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर आता हा उपाय कसा करायचा आहे? जर तुमच्या मुलांच्या संबंधित आपल्याला अभ्यासामध्ये काही अडचण येत असेल, मुलं खूप हुशार आहे पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्षही विचलित झालं असेल, त्याचबरोबर पेपरसाठी जातात पण जे काही अभ्यास केलेला आहे तर ते सर्वच विसरून जात असेल, मुलं खूप हट्टी आहे, चिडचिडे आहे, आईवडिलांचं ऐकत नाही, लहानातील लहान मुलांसाठी आणि मोठ्यातील मोठ्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर नोकरीमध्ये खूप अनेक अडचणी आहेत. मुलांनी खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलेलं आहे पण तरीही त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही आहे. नोकरी मिळाली तर पाहिजे तसा पगार मिळत नाही आहे. या समस्या का समोर येतात? कारण आपल्या कुंडलीतील म्हणजेच मुलांच्या कुंडलीतील काही जरी ग्रह कुठेतरी कमजोर जर असेल तर त्याचे परिणाम हे त्यांच्या जीवनावरती आपल्याला दिसून येत असतात. त्याचबरोबर नजर लागू शकते. नजर ही बाहेरच्यांचीच नाही तर आपल्या आईवडिलांची देखील लागत असते. त्यामुळे नजर जर लागली तर मुले हे हट्टी, चिडचिडे आणि तापट होत असतात आणि त्याचबरोबर मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, अशा अनेक समस्या आपल्यासमोर येत असतात. त्यासाठीच आपल्याला हे जे प्रभावी उपाय आहेत तर ते करायचे असतात. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात ना तर त्या खूप महत्त्वपूर्ण असतात. दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी हे दूर राहत असतात. तर कोणत्याही वयाच्या मुलींसाठी, मुलांसाठी तुम्ही हा दिवा लावू शकता. जर घरामध्ये दोन मुलं असेल तर सेपरेट सेपरेट दोघांसाठी दोन दिवे तुम्हाला लावायचे आहे सांगितलेल्या पद्धतीने. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर हा उपाय कसा करायचा तेही सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका, जेणेकरून प्रभू श्री रामचंद्रांची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. सर्वात प्रथम ह्या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पणती जी असते तर ती घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा जो कलावा असतो ना तर तो घ्यायचा आहे. कलावा म्हणजे ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो तर ते घ्यायचं आहे. आता इथे मातीचीच पणती घ्यायची आहे हे लक्षात ठेवा. थोडीशी मोठ्याशा आकाराची तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये जो आपण कलावा घेतलेला आहे तर त्याची कलाव्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला रामनवमीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी अकरा वाजेपर्यंत टाईम असेल तोपर्यंत तुम्ही करू शकता, नाही अकरापर्यंत टाईम तर संध्याकाळी तुम्ही पाच नंतर सात वाजेपर्यंत रात्री हा उपाय करू शकता. त्यानंतर आता काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला देवघरासमोर दिवा हा ठेवायचा आहे. आता पाच लवंग, पाच वेलची आणि थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला सात वेळेस उतरवायची आहे आणि त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचा आहे. जो लाल कलरचा कलावा आपण घेतलेला होता तर त्याचीच वात त्या दिव्यात टाकायची आहे, यामुळे मुलांची रक्षा होत असते. त्यानंतर परत थोडासा लाल कलरचा कलावा तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक गाठ तुम्हाला त्या कलाव्याला बांधायची आहे. त्यानंतर तुम्हाला एकदा रामरक्षाचं स्तोत्राचं पठण करायचं आहे. परत थोड्याशा अंतरावरती गाठ बांधायची आहे, रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. परत थोड्याशा अंतरावरती गाठ बांधून रामरक्षा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. असं तुम्हाला सलग पाच वेळेस करायचं आहे. पाच गाठ तुम्हाला त्या कलाव्याला बांधायची आहे. नंतर हा जो कलावा आहे तर तो तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातामध्ये बांधायचा आहे. आता जर तुमच्याकडे दोन मुलं असतील तर काय करायचं, तर दोन कलावे तुम्ही तुमच्या हातामध्ये घ्यायचे, दोन्ही कलाव्यांना गाठ बांधायची आणि एकदा रामरक्षाचं पठण करायचं. परत दोन्ही कलाव्यांना गाठ बांधायची, एकदा रामरक्षाचं पठण करायचं. असं पाच वेळेस करायचं आणि सेपरेट सेपरेट कलावा प्रत्येक मुलाच्या मुलीच्या हातामध्ये बांधायचा आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही, मुलींना जर पिरियड्स असेल तरी हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही हा जो कलावा आहे तर तो मुलांच्या जर हातामध्ये बांधला तर प्रभू श्री रामचंद्रांची तुमच्या मुलांवरती खूप खूप कृपा होईल. त्याचबरोबर जे काही वाईट दोष, ज्या काही बाहेरच्या निगेटिव्ह एनर्जी मुलांमध्ये आपल्याला जाणवत असतात तर त्या सर्व दूर होतील आणि त्याचबरोबर प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल. मग ते अभ्यास असेल, नोकरी असेल, शिक्षण असेल, त्यामध्ये त्यांची प्रगती होईल. त्याचबरोबर जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर त्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहे तर त्या वस्तू मुलांच्या फोटोवरनं ओवाळून तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आणि जो आपण कलावा तयार केलेला आहे तर तो कलावा मुलं ज्यावेळेस घरी येतील त्यावेळेस तुम्ही त्यांच्या हातामध्ये तो बांधायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे, करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.